हॅलो, कुठे आलाय तुम्ही? कधी यायचंय? या या. कधी येत आहे? कणकणी या. काजल, ए काजल, काजल, ए काजल, काजल. बायकोच लय तुत्ता नाही, जाऊ दे, काय ऐकत नाही आपलं कधी. जाऊ दे, किती हाका मारलं तरी ते वागायलाच आहे, किती बोललं तरी. काजल, काजल,
काय झालं?
कवाचा हाका मारतोय, माझा घासा बसला की पण.
तुम्ही हाका मारत होते होय?
मग
अगं बाई, आणि काय म्हणून घसा ताणीत होता मग?
तिथून दिसा नाही बी तू, त्याच्या ह्याच्या दिसा नाही.
आता मला काय माहिती कोण आवाज देतोय नक्की, तुम्ही बी मला दिसत नव्हता.
अरे कितीतरी हाका मारल्या व तरी दे कधीतरी नावल्याला, असं नाही करायचं कधीच.
आता मला दिसले तर मी देईन ना, मला नुसता.
नावला आहे का कोण आहे तुझा?
होय का?
मग
मला तर वाटलं दुसरंच कोणतरी आहे.
तुला तर दुसरंच वाटतं ना, आम्ही काही वाटतच नाही ना.
नाही तर काय मग. बोला, का कशा ताणीत होते?
अगं माझं मित्र यायचेत ना.
मित्र यायच्यात कुठं?
हा चल
कुठं चल
जेवण कर त्यांना.
जेवण कर.
ह
मी नाही जेवण बिवण काय करणार, आपल्याला काय जमणार नाही.
का
सकाळी स्वतःला एक काम सांगितलं ते माझं काम करता आलं का? आणि मी काय म्हणू,
अरे किती लांबून आल्यात ती माझे मित्र.
मला काय देणं घेणं, आले तर आले, काय माझ्या उपकाराला आले का काय?
अगं मी कोंबला आणतो चिरून बिरून त्यांना बनवला का, असं नको करू, किती लांबून आलेत.
तुमचे मित्र आलेत ना मग तुम्हीच बनवा. सकाळी मी एक लसणाला फवारणी मारायला सांगितली, केलं का माझं काम? मी काय म्हणून करू मग?
जाऊ दे, तू काय आमचं ऐकतच नाही. नावला आहे का कोण आहे तुझं? मी
नवरा आहे मला बी कळतंय, नवरा कधी माझं काम ऐकतो का?
मग
लय नवऱ्याचा रुबाब दाखवता येतो, तसं नवऱ्यासारखे कामं बी करायला लागतात, नवऱ्यासारखे बायकोचे हट्ट बी पुरवावे लागतात. नुसते कामापुरती नसते बायको.
काम पुरतीच असते आमच्या.
होय का?
मग काम करायला पाहिजे ना बायकोने, अख्खं शेती बीती सांभाळली पाहिजे.
मग लय नका सांगू, लय हसा येतय का वर तोंड करून?
आणि तू बी लय नको सांगू.
हा तू बी लय नको सांगू.
तू बी मला जॅकी आण.
बघा तोंड. आणि लय इथं काय झाकी हाणती, कामापुरते लय लाडी गुडी लावायला येतं ना माझ्याकडं. तसं एखादं
मग माझी इतकी मित्र लांबून येतात.
माझं काम करतं का एखादं?
काय काय करू,
हा काय काय सकाळी एक काम सांगितलं होतं फक्त लसणाला फवारणी मारायची, तेवढं नाही करता आलं. आणि आता कशी माझी गरज लागली?
माणसांना काम असतात, दुसरी काम नाही का?
काय काम होतं तुम्हाला गावात हिंडायचे?